सुरवंटाचे झाले पाखरू, सर्वत्र लागले भराऱ्या मारू. नवे जग नव्या आशा, शोध घेण्याची जबर मनीषा. याच शाळेने लावले वळण, त्यांच्यावर चढू यशाची चढण. अक्कलकोट तालुक्यातील करजगी येथे श्री बसवराज प्रशाला सन 2023-24 इयत्ता दहावी विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ मोठ्या थाटात संपन्न झाला. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट दयानंद उंबरजे, करजगी गावचे सरपंच विवेकानंद अण्णा उंबरजे, उपसरपंच शब्बीर पटेल, मुख्याध्यापक SB Birajdar sir, पर्यवेक्षक CC Chadchan sir, Padi sir, तसेच प्रशालेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या समवेत विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते. या निरोप समारंभ कार्यक्रमानिमित्त इयत्ता दहावीचे विद्यार्थी व विद्यार्थिनींनी आपले मनोगत व्यक्त केले. या मनोगतरूपी विचारांचे शिक्षकांनी तोंड भरून कौतुक केले. तसेच मुख्याध्यापक व शिक्षकांनी देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विशेषतः संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट दयानंद उंबरजे साहेबांनी मनोगत व्यक्त करताना विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवला. ते असे म्हणाले की, विद्यार्थ्यांनी शिक्षणामध्ये कुठलीही अडचण निर्माण होऊ नये व दहावी बोर्ड पेपर लिहिताना कुठलीही मनात भीती न बाळगता पेपर लिहावे व नुकत्याच महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेल्या योजना अंतर्गत 8 लाख रुपये ज्या पालकांचे उत्पन्न आहे, अशा पालकांच्या मुलींनी उच्च शिक्षणाचा मोफत लाभ घ्यावा. येणाऱ्या 1 मार्च 2024 बोर्ड पेपरसाठी सर्व विद्यार्थ्यांना बेस्ट ऑफ लक. सर्व दहावी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा. यावेळी सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, संस्थेचे सर्व पदाधिकारी, प्रशालेचे सर्व शिक्षकांना सत्कार करून भेटवस्तू देण्यात आल्या. श्री बसवराज प्रशाला करजगी येथील इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभाचा हा क्षण अविस्मरणीय ठरला. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Akkalkot.